असं आहे की आमच्या शाखा क्रमांक अकरातर्फे दरवर्षी म्हणजे गेली वीस वर्ष आम्ही हे बुक वाटपाचा कार्यक्रम घेतो आहे. असं आहे की आमच्या वॉर्डातले हे जे लोक आहेत ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि या कुटुंबाच्या छोट्या विद्यार्थ्यांना जे आम्ही हे बुक देतो तर आम्हाला खूप आनंद होतो की आम्ही त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या अभ्यासासाठी, त्यांना पुढे जाण्यासाठी काहीतरी सहकार्य आम्ही त्यांना करू शकतो. म्हणून आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम घेतो आणि आम्हाला खूप आनंद होतो की आम्ही यांना हातभार लावू शकतो यांच्या शिक्षणासाठी.
किती लोक आहे आणि
असं आहे की जितके आता विद्यार्थी आले ते आता तितक्या विद्यार्थ्यांना याच्या पुढे अजून जितके राहिले त्यांना पुन्हा असे दोन हजार डझन आम्ही वह्या आणलेल्या आहेत त्या मुलांना वाटपासाठी.
सांगा पुन्हा.
हे पुस्तक वाटप इथे गेल्या पंधरा वर्षांपासून होत आहे. दरवर्षी दोन हजार डझन पुस्तकं वाटप केली जातात. सगळ्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी ही नेहमी त्यांचा प्रयत्न असतो आणि ते त्याच्यावर सक्षम असतात दरवर्षी. तर मला खूप आनंद होतो आहे.
तुम्हाला कसा वाटत आहे? किती लोक आले ह्या इकडे?
बरीच येतात. आपण दरवर्षी करतो आणि गेले पंधरा वर्ष मला स्वतःला कार्यकर्ती होऊन एकोणीस वर्ष झाले. ही पाच वर्ष विसरली दादांची. भास्कर दादांपासून आपण वही वाटप करतोय. म्हणजे नाही नाही म्हणतं तर आपण वीस वर्षापासून इथे वाटप करतोय आणि आम्ही तेव्हापासून त्यांच्याबरोबर जोडलेले आहोत. म्हणजे ते कसे असतील हे तुम्हाला कळायला पाहिजे की आम्ही वीस वर्षापासून एकाच व्यक्तीबरोबर जोडलेले आहोत आणि कडनं आणि एकनाथ शिंदे साहेबांकडनं आपल्याला एवढी मदत मिळते, त्यामुळे आपण त्या लोकांना हे सर्व वाटू शकतो. कारण आपल्याला प्र प्रचार नाही करायचा आहे ना, म्हणून आपण प्लेन घेतोय. म्हणजे त्याच्यावर कोणाचाही कुठल्याही नेत्याचा फोटो नाही आहे, काही नाही आहे आणि त्यामुळे आम्ही बिना नेत्याचेच वाटतोय, कारण त्याच्यात आम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रचार नाही करायचा, आमचा तसाच प्रचार होतो.
आमचे नगरसेवक म्हणजे आज पंधरा वर्ष म्हणजे तीनदा ते नगरसेवक झालेत, पण त्यांनी कोणालाही म्हणजे म्हणजे ह्याला नाही त्याला नाही, सगळ्यांना घेऊन चालतात. आणि ते दरवर्षीप्रमाणे वह्या वाटप असू दे या बॅग वाटप, छत्री वाटप, सगळे कार्यक्रम एकदम रीतसर.
तुमच्या.
गेली वीस वर्ष या विभागातील ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन या विजयामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा फार मोठा हात आहे आणि त्याप्रमाणे आपले या विभागाचे नगरसेवक आपल्या आईवडिलांची सेवा करतात, तशा पद्धतीने बाल बालकांची पण सेवा करतात. वह्या वाटप, पुस्तक वाटप, वर्षभर पुस्तकं मोफत देऊन उंच भरारी घेण्यासाठी मुलांना पंख बळकट करत असतात. असे आपल्याला इथे विभागात नगरसेवक भेटलेले आहेत. त्यांना प्रकाशदादा सुर्वे यांच्यासारखं एक छत्र सापडलेलं आहे. शिवसेना शाखा क्रमांक अकरा आणि त्याच्यामध्ये ही प्रभुत्व एज्युकेशन मेडिकल ट्रस्ट वृद्धांची सेवा, बालकांची सेवा आणि त्यांचे पंख बळकट करण्याचा एक फार मोठा आनंद येथे आम्हाला लाभत आहे. आणि जवळजवळ आम्ही संपूर्ण ज्येष्ठ नागरिक एका छत्राखाली इथे गेली वीस वर्ष काम करत आहोत, याचा मोठा आनंद आम्हाला.